नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला नॉनव्हेज रेसिपी दाखवणार आहे. आज पापलेटचं कालवण दाखवणार आहे, पापलेट रसा. मागच्या व्हिडिओत मी पापलेट फ्राय दाखवलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात. हे पापलेट आहेत, स्वच्छ पापलेट घेतलेले आहेत, अगदी ताजे आहेत. ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि मस्त त्यांना कापून घ्यायचे आहेत. आपल्याला असे लांब लांब पद्धतीत कापायचे आहे आणि मग आपल्याला मसाला काढायचा आहे. आता आपण हे नंतर साफ करेल मी, आधी तुम्हाला मसाला दाखवते. त्यामध्ये मसाल्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो कच्चा, 2 कांदे कापून घेतले, थोडेसे लसूण, त्यानंतर आलं, थोडी कोथिंबीर, त्यानंतर थोडं जिरं, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, तिखट आपण किती खाता त्या अंदाजानुसार, त्यानंतर 1 चमचा हा आगरी मसाला, त्यामुळे थोडी टेस्ट येते छान. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया पातळ. हे पापलेट साफ करून घेतलेली आहे मी, मधले मधले असे लांब लांब तुकडे घेतलेत. शेपटी आणि तोंड हे वेगळे काढलं आहे, ते आपण फ्राय करू शकतात किंवा तुम्ही कालवणमध्येही घालू शकतात, पण मी असे लांब लांब तुकडे घेतलेले, त्यांना मीठ लावून ठेवलेले आहे. आपला मसालाही झाला आहे, तेल टाकलं आहे 2 पळी कढईमध्ये, आपल्याला मसाला घालायचा आहे. मसाला छान फ्राय करायचा आहे आणि आपण जेव्हा मासे साफ करतो तेव्हा थोडं चिंच भिजत घालायची आहे. चिंचेमुळे अगदी कालवणला खूप सुंदर अशी टेस्ट येते. 1-2 मिनटं गॅस कमी करायचा आहे आणि छान अशी मसाला आपल्याला चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. थोडं पाणी घातलं आहे आणि पाणी घातल्यानंतर मंद आचेवर आपल्याला त्याला सुंदर असा फ्राय होऊ द्यायचा आहे. मस्त असा आपला मसाला फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला हे चिंचेचं पाणी सोडायचं आहे. चिंचही टाकायची असली तुम्हाला आवडत असेल आंबट तर तुम्ही चिंचही थोडी घालू शकता. आपलं मसाल्याचं पाणी उरलं आहे ते घालूया. चवीपुरता मीठ घालायचं आहे. मीठ घालताना थोडं कमी घालायचं आहे, कारण आपण चिंच टाकली आहे त्यामुळे चिंचेलाही थोडं मीठ असतं, त्यामुळे भाजी खारट होण्याची शक्यता असते आणि आपण ह्या माशांनाही मीठ लावलेलं आहे, त्यामुळे आपण मीठ थोडं कमी टाकायचं आहे, तर भाजी खारट होऊन जाईल. असं मिठाचं प्रमाण लक्षात घ्यायचं आहे. आता याला उकळी आली की यात आपल्याला हे पापलेटचे तुकडे सोडायचे. तुम्हाला किती पातळ करायची त्या अंदाजानुसार पाणी घालायचं आहे आणि मस्त असं उकळू द्यायचे.
झटपट असं पापलेटचं कालवण तयार आहे. तुम्ही भातासोबत किंवा पोळीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकतात, पण शक्यतो पापलेटचं कालवण आणि राईस खूप सुंदर लागतं. तुम्ही एकदा नक्की करून पहा. खानदेशमध्ये आता ही मच्छी यायला लागलेली आहे, त्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ बघून करू शकतात. आता तिला छान 2 मिनटं शिजू देऊया. एक 2 मिनटं झालेत आणि मस्त असं मी आधी बघा कढीपत्त्याची 2 पानं ठेवलेले होते, त्यावर कढीपत्ता आणि चिंच माशांना अगदी त्याचं कॉम्बिनेशन खूप सुंदर होतं. हे पहा पापलेट रसा, मस्त असा पापलेट रसा तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नॉनव्हेज रेसिपीमध्ये.